नमस्कार, सोयाबीनचे मार्केट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ अपडेट आहे. माजलगावमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकावन्न रुपये मार्केट गेलेले आहे. सरासरीसुद्धा या ठिकाणी चार हजार चारशे दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नंतर लासलगाव विंचूरमध्ये बघा, दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार चारशे एक्कावन्न तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट लासलगाव विंचूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक लासलगाव विंचूरमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर सरासरी मार्केटमध्ये मोठी वाढ होणे गरजेचे आहे. रातामध्ये सरासरी चार हजार चारशे तर जास्तीत जास्तसुद्धा चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक क्विंटलची आवक रातामध्ये या ठिकाणी आलेली आहे. पुढील काही काळामध्ये जे बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी पाच ते सहा हजार रुपये क्विंटलच्या पुढे गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. हे बाजारभाव दिनांक पाच सप्टेंबर रोजीचे आहे. सर्वांना पुढच्या काळामध्ये जे अपडेट दिली जाईल व्हिडिओची. धन्यवाद.